नाही. विद्याविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. एवढा अनर्थ एका अविद्येने केला. हे महान विचार महात्मा ज्योतिबा फुले यांचे आहे. महात्मा फुले यांनी अस्पृश्यांना पाणी भरण्यासाठी आपल्या घरचा हौद खुला केला. त्या काळी अस्पृश्य लोकांचे खूप हाल होते. त्यांना शिक्षण घेता येत नव्हते. म्हणून महात्मा फुले यांनी अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी शाळा उघडल्या. गोरगरीब अस्पृश्य मागासलेल्यांना देवाची पूजा करता यावी म्हणून त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. अनाथ मुलांसाठी पाळणाघर सुरू केले. अशा या महात्म्याचा मृत्यू 28 नोव्हेंबर 1890 रोजी झाला. अशा या क्रांतीसूर्याला माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.